नमस्कार, मी स्नेहल संजय पोटे. मला आलेला विषय आहे स्वप्न.
अरे वा.
तर या स्वप्नावर आधारित मी एक छोटीशी गोष्ट पहिल्यांदा तुम्हाला सांगणार आहे. मी मराठी विद्यानिकेतन शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि तिथं शिकवत असताना एक छोटासा मराठीमध्ये पाठ आहे आणि त्या पाठाचं नाव आहे पिंजऱ्यातील पक्षी. रंजना नावाची एक तिसरीत शिकणारी मुलगी होती आणि ती अतिशय हुशार होती. तर तिची एक दिवस सहल जाणार होती. ती सहल जाणार होती ती प्राणी संग्रहालयामध्ये. तर ती दुसरे दिवशी अगदी उमेदीनं उठली, तयार झाली आणि सहली दिवशी ती गेली. तिथं वेगवेगळे प्राणी पक्षी तिनं पाहिले. अतिशय सुंदर रंगीबेरंगी असे पक्षी होते. ते पाहताना तिचं मन अगदी भारावून गेलं होतं. तर ती ते सगळं बघून घरी आली आणि घरी आल्यानंतर बाबांना तिनं म्हटलं, बाबा आपणही घरात रंगीत पक्षी पाळूयात का? बाबा म्हणाले, नको अगं, तुझा हट्ट कसला आहे, आपण नको पाळायला, मुक्या प्राण्यांना आपण त्रास कशासाठी देऊयात. पण ती अजिबात ऐकायलाच तयार होईना. बाबांनी शेवटी तयार झाले आणि तिचा हट्ट त्यांनी पुरवला. एक छोटासा पिंजरा त्यांनी घरामध्ये आणून ठेवला आणि ती रोज आपल्या मैत्रिणींना मित्रांना घरी बोलवून तो पिंजरा दाखवायची. आणि तिनं तो पिंजरा कशात कुठे लावला होता माहितीये? अगदी सर्वांना दिसेल अशा कोपऱ्यात तिनं तो पिंजरा लावला होता. आणि एक दिवस घाई गडबडीत येताना तिचा अपघात झाला आणि तिच्या पायाला खूप मोठी दुखापत झाली. तिला 20 दिवस विश्रांती घेण्यासाठी सांगितलं होतं. तर तिच्या स्वप्नामध्ये ते पिंजऱ्यातले पक्षी आले. ते म्हणाले, अगं रंजना, तू इतकी 20 दिवसात कंटाळलीस, आम्हाला तर पूर्ण आयुष्य या पिंजऱ्यामध्ये काढायचं आहे आणि तू एवढ्यात कंटाळून कसं काय? आम्ही पूर्ण जीवन इथं कसं काढू? जेव्हा आकाशात उंच भरारी मारताना पक्षी आम्हाला दिसतात तेव्हा आम्हाला किती वाईट वाटतं गं. तू ज्यावेळी आजारी असतेस तेव्हा आई बाबा तुला विचारतात, तुझी विचारपूस करतात, पण मला कोण विचारणार? हे पक्षी स्वप्नात आले आणि तिला इतकी मोठी शिकवण मिळाली. तिनं काय केलं, दुसरेच दिवशी बाबांच्या सहमतीनं तो पिंजरा उघडला आणि त्या पक्ष्यांना तिनं मुक्त केलं. असं हे रंजनाला पडलेलं स्वप्न होतं. तर या स्वप्नांमधून मी मुलांना एक प्रश्न विचारला की तुमचं स्वप्न काय आहे? तर कुणी लिहिलं की मला मोठा अधिकारी व्हायचं आहे, कुणी लिहिलं मला वैद्य व्हायचं आहे, कुणी लिहिलं मला अभियंता व्हायचं आहे. असे बरेच शब्द विद्यार्थ्यांनी नवीन नवीन सुचवले. आणि तुम्हाला माहिती आहे का, सकाळी पडलेली स्वप्न म्हणे खरी होतात. ती खरी होतात की नाही हा दूरचा प्रश्न, पण 4च्या सुमारास पडलेली जी स्वप्न असतात ती म्हणे खरी असतात. तर परवा पुढारी वर्तमानपत्रात वाचत असताना मला एक बातमी मिळाली. काय तर म्हणे गणेश उत्सवात वर्गणी गोळा करणारा माणूस मी होणार आहे. असं स्वप्न कुणीच बघितलेलं नसतं, पण तरीही तो माणूस खूप देणग्या गोळा करत असतो, आपला गल्ला भरत असतो. असं सुद्धा आपल्याला स्वप्न पडलेलीही दिसत असतात. आणि काही स्वप्न ही काही लोक पूर्ण करतातच. जे आपण मनाशी ठरवलेलं आहे ते आपण पक्क्या निश्चयावर, आपल्या मनगटीच्या जोरावर काही जण ती स्वप्न पूर्ण करतच असतात. किरण बेदी असेल किंवा मेरी कोम असेल, अशी बरीच अशी उदाहरणं आहेत जी अगदी लहानपणी आपल्या डोळ्यासमोर त्यांनी ते स्वप्न ठेवलेलं असतं. अगदी कालच मी जो निबंध लिहिला होता, साक्षी मलिक ही जी मल्लविजेती आहे, तर तिचे आजोबा म्हणे खूप चांगले कुस्तीपटू होते. तर त्यांना बघून तिला नेहमी वाटायचं की हां, माझे आजोबा किती मोठे आहेत, किती त्यांना गावामध्ये रुबाब आहे, किती त्यांचा स्वतःचा आपलेपणा आहे. हो, मी सुद्धा होईन, मी सुद्धा एक चांगली कुस्तीपटू मल्ल होईन, असं तिनं स्वप्न आपल्या उराशी बाळगलं आणि खरोखर खरोखर जिद्दीनं चिकाटीनं साक्षी मलिक हिने आपलं स्वप्न पूर्ण केलं. सिडनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये ती अगदी कांस्य पदकापर्यंत तिने मजल मारली आहे. हे आहे स्वप्न. मी दुसरीत असताना एक धडा होता, काय तर सौदामिनी. रोज ती मुलगी विमान जात असताना आकाशात बघत होती, किती सुंदर विमान आहे ना, मलाही एक दिवस वैमानिका व्हायचं आहे. ती रोज कागदाची विमानं बनवायची, उडवायची, बनवायची, उडवायची. पण तिने स्वतःच्या प्रयत्नांनी शेवटी एक मोठी वैमानिका ती झाली आणि तिचं स्वप्न तिनं पूर्ण केलं. असं स्वप्न हे आपण एक आपल्या मनाशी ठेवून किंवा आपल्या उरी बाळगून आपण जर त्या दिशेने वाटचाल केलो तर नक्कीच आपण त्या दिशेपर्यंत पोहोचू शकतो. स्वप्न हा जेव्हा विषय मला मिळाला तेव्हा खरंच मलाही खूप आनंद झाला, कारण लहानपणापासून माझे आई आणि बाबा दोघेही शिक्षक आणि शिक्षिका आणि त्यांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर होता. आणि घरात एक छोटासा फळा बाबांनी अडकवलेला होता. रोज आम्ही बहिणी त्या फळ्यावर जाऊन लिखाण करायचो. जो अभ्यास बाईंनी आम्हाला शिकवलेला आहे तो अभ्यास रोज आम्ही उजळणी त्या फळ्यावरती आम्ही करायचो. झालेला अभ्यास लिहून काढायचा, तो पुन्हा पुन्हा वाचायचा. हाच आमचा रोजचा कार्यक्रम. कधी मोठी बहीण शिक्षिका होणार तर कधी लहान बहीण शिक्षिका होणार, असं आमचं बघत बघत आम्ही कधी स्वतः शिक्षिका होऊन बनलो हे आम्हाला समजलंच नाही. म्हणजे हेही अगदी न दिसेल असं स्वप्नच आमच्या डोळ्यासमोर होतं, जे आमच्या आईबाबांनी आम्हाला आमच्यासमोर ठेवलं. आजोबा शिक्षक, त्याचबरोबर मामा शिक्षक, असं शिक्षकांचा पूर्ण वर्तुळामध्ये आम्ही वावरलो आणि हे स्वप्न आमचं आम्ही पूर्ण केलेलं आहे. आता सांगायला मला आनंद वाटतो की माझी बहीणसुद्धा एक शिक्षिका, जी तिचं स्वप्न होतं शिक्षिका बनायचं, ते तिनं पूर्ण केलं. माझी लहान बहीणसुद्धा वैद्य, जे तिनंही तिचं स्वप्न पूर्ण केलं आणि मी सुद्धा माझं स्वप्न जे माझ्या आईबाबांनी बघितलं होतं माझ्यासाठी ते मी पूर्ण केलं. असं स्वप्न जे बघावं तितकं थोडंच. तर मला आत्ताच सहज विचार आला की आपल्याला जशी स्वप्न पडतात ना, तशी प्राण्यांना पण पडत असतील का हो? थोडासा विचार करा. एकदा मी असाच विचार करत होते तेव्हा एक कुत्रा तिथं झोपला होता आणि तो कुत्रा असा झोपेतच पाय वाजवत होता आणि डोळे असे फिरवत होता. मला वाटलं की खरंच प्राणीही स्वप्न बघतात का हो? आपण जशी स्वप्न बघतो ती नक्की कितव्या वर्षापासून ही मुलां पडत असतील. लहान बाळाला सुद्धा स्वप्न पडत असतील का हो? अगदी वयस्कर झालेल्या व्यक्तींपर्यंत आपण स्वप्नांच्या माग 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 किती धावत असतो. आजचं स्वप्न झालं झालं, आजची सकाळ झाली, परत आपण कामाला लागतो. दुसऱ्या दिवशी परत सकाळ होते, परत ते स्वप्न, नवीन स्वप्न, तिसऱ्या दिवशी नवीन स्वप्न. किती स्वप्न घेऊन आपण जगत असतो आणि आपण वावरत असतो.
अशी स्वप्न जगत असताना स्वप्नातच आपण राहून उपयोग नाही. कधी कधी आपण आपल्या वर्तमानात जगलं पाहिजे. नुसतं स्वप्नात मी हे बघितलं, स्वप्नात मी मोठी अधिकारी झाले म्हणून मी आज अधिकारी आहे, असं नसतं ना हो. तुम्हाला त्यासाठी खूप प्रयत्न, खूप मेहनत करावी लागते आणि म्हणून प्रत्येकानं स्वप्न हे बघितलं पाहिजे. स्वप्न ही आपण सत्यात उतरवली पाहिजे. काही स्वप्न आपल्याला परवड म्हणजे आपल्याला पटकन जागे करणारी असतात, तर काही स्वप्न आपल्याला तोडणारी सुद्धा असतात. पण आपण तुटून जाऊ नये. जीवनात अशी बरीच संकटं येतात, आपण त्याला प्रत्यक्षपणे तोंड हे दिलंच पाहिजे. स्वप्न, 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 किती पाहिली मी ही स्वप्न. आपल्या उरी बाळगली पाहिजे ही स्वप्न, सत्यासाठी खऱ्यासाठी पाळावी ही स्वप्न. अजूनपर्यंत विज्ञानाला सुद्धा शोध लागलेला नाही असा भाग म्हणजे स्वप्न. अजूनही कुणीही वैज्ञानिकांनी हा अभ्यास स्वप्नांपुरती केलेला नाही. अजूनही कुणाला स्वप्न म्हणजे काय हे समजत नाहीये. मित्रांनो, स्वप्न नेहमी बघा, आनंदी राहा, खुश राहा आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. स्वप्न बघा, आनंदी राहा.